अनेक दिवसांपासून nashik road जेलरोड परिसरातील पंचक गावात बिबट्याने वन्य प्राण्यांचे भक्षण करून परिसरात आपली दहशत निर्माण केली होती. शहर परिसरात बिबट्याचा वावर कायम असल्याने स्थानिक नागरिक व शेतकरी भयभीत झाले होते. वन विभागाला तक्रार केली असता पंचक गाव परिसरातील फिल्टर प्लांट येथील शंकर बोराडे यांच्या मळ्यात पिंजरा लावण्यात आला. दिनांक 5 जुलै रोजी रात्री 9:15 वाजता एका बिबट्याची डरकाळी स्थानिक नागरिकांनी ऐकली. बोराडे यांच्या कुटुंबियातील एका सदस्याने सदर ठिकाणी जाऊन बघितले असता एक बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याचे निदर्शनात आले. ही बातमी परिसरात शेतकरी व स्थानिक नागरिकांना बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली होती. माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी तात्काळ वन विभागांना ही माहिती दिली. घटनास्थळी वन विभाग अधिकारी वैशाली गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग अधिकारी अनिल अहिरराव, कर्मचारी दर्शन देवरे, विशाल शेळके, खांजोळे, अंबादास जगताप यांनी येऊन पाहणी केली. सदर जेरबंद झालेला बिबट्या 6 ते 7 वर्षाचा असल्याचा अंदाज वन विभागाने वर्तविला आहे. सदर ठिकाणी स्थानिकांनी गर्दी होत असल्याने बिबट्याला सुरक्षितरित्या नेण्यासाठी इको इको फाउंडेशनचे कर्मचारी पोहोचले. बिबट्याला दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 7:15 वाजता सुरक्षितरित्या ताब्यात घेतले आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik road.